नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता काय झालं, तुमच्यासाठी एक खुशखबर आली आहे. आता काय राज्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये काही शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यात आले आणि ते कोणते जिल्हे आहेत 11, त्या 11 जिल्ह्यापैकी शेतकऱ्यांचेच कर्ज माफ होणार आहे. आणि ते जिल्हे कोणत्या कोणत्या आहेत आणि कोणत्या शेतकऱ्यांना त्या जिल्ह्यामध्ये राहतात आणि त्यांना हा पैसे मिळणार आहेत, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्यासाठी काय लागणार आहे, नियम बी लागणार आहे आणि एक संदेश बी देणार आहात. तर ते काय आहे तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी जर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं तर करून जा, कारण जेणेकरून तुम्हाला अशा माहिती सर्वात आधी मिळण्यासाठी नोटिफिकेशन मिळेल आणि त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर भेटूया. शेतकरी कर्जमाफी योजना ही शेतकऱ्यांच्या तात्पुरती दिल्यास देणारी योजना आहे. मात्र या शेतीची क्षेत्राची दीर्घकालीन विकासासाठी अधिक ठोस आहे आणि या उपाययोजना करणे गरजेचंच आहे, कारण शेतकऱ्यांची जीवनमान सुधारण्यासाठी आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी एक व्यापक धोरण आणखी आवश्यक आहे. कारण कर्जमाफी ही योजना आणखी आवश्यक आहे, कारण ही कर्जमाफी योजना आहे ना, ही शेतकऱ्यांसाठी आवश्यक आहे. कारण जेणेकरून शेतकऱ्यांचं काय फार नुकसान होते, त्या नुकसानमुळे नाही का त्यांना त्यांचे उत्पन्नातनी त्यांना मोबदला मिळू शकत नाही आणि त्यासाठी हे कर्जमाफ तर होणं गरजेचं आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना कर्जमाफीची संधी मिळाली पाहिजे. ही योजनाचं धोरण आहे. तर शेतकऱ्यांच्या जीवनासाठी सुधारण्यासाठी आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी हे व्यापक धोरण आणखी आवश्यक आहे. कर्जमाफी योजना लाभ घेऊन शेतकऱ्यांनी पुढील काळात कर्जमुक्त राहण्याचा प्रयत्न करावा आणि त्या शेतींना अधिकृत भर घ्यावा. कारण शेतकऱ्यांना हे काय म्हणत असतात, मुख्यमंत्री म्हणतात की शेतकऱ्यांना जर तुमचे नुकसान झाले ना, तुम्ही दबून बसू नका, कारण तुमचे नुकसान झाले तर तुम्ही लवकरात लवकर कळवा आणि जेणेकरून तुमचं कर्जमाफ होण्याची शक्यता असते. जी तुम्हाला काय आता पावसामुळे काही जणांचे पीक वाहू लागतात, काही जणांना रोग, झाडांना रोग येतो आणि त्यांचे शेतीतनी नुकसान होतो. त्यासाठी तुम्ही काय करा, तुमचे जर असे आढळून आले तर तुम्ही लवकरात लवकर कर्जमाफीचे असा फॉर्म योजनातनी सहभाग घेऊन शकता आणि लवकरात लवकर तुम्ही कळवू शकता, कारण जेणेकरून तुम्हाला हा लाभ मिळाला पाहिजे, कारण तुमचा मोबदला तर मिळालाच पाहिजे. तर एक नियम बी आहे आणि त्यांच्यासाठी एक सूचना दिली आहे. तर ते काय आहे, तर एक नंबर म्हणजे शेतीतील पूरक व्यवसायात प्रोत्साहन देणे ही त्यांना एक सूचना होती. सिंचक सुविधा विस्तारण करणे म्हणजे शेतकऱ्यांना सिंचक म्हणजे शेतकऱ्यांना आता पिकातनी मदत मिळणे, जसे पिंकर आहेत तसे एक सिंचक सुद्धा, सिंचक ठिबक सिंचन असते, त्यांना शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे शेतीसाठी पाणी देण्यासाठी. तर शेतीसाठी एक आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढवणे म्हणजे शेतीतनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे, त्यांना आता पिकातनी नवीन नवीन प्रकारचे तंत्रज्ञान मिळाले पाहिजे, त्यांना नवीन नवीन पिकातनी तंत्रज्ञानामुळे त्यांचा उत्पन्न वाढण्याचा हे प्रयत्न मिळाला पाहिजे, यासाठी तंत्रज्ञानाचा वापर वाढवणे शक्यता आहे. तर शेतकऱ्यांना विमा संरक्षण देणे म्हणजे शेतकऱ्यांना विमाचा मोबदला बी मिळाला पाहिजे आणि शेतमालाच्या प्रक्रिया योगाचा चालणे देणे म्हणजे शेतकऱ्यांना शेतीमातीतनी प्रोत्साहन मिळणे आणि त्यांच्या उत्पन्नातनी भरभराट वाढ होणे यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने सांगितले होते.
तर शेतकऱ्यांना आता कोणते जिल्ह्यात तर ते आपण बघणार आहोत. तर सर्वात आधी एक नंबर 1 जिल्हा म्हणजे एक नंबर जिल्हा आहे ते यवतमाळ. यवतमाळ जिल्हा हा या शेतकऱ्यांना मिळणारच या योजनेचे पैसे. तर दुसरा जिल्हा हिंगोली, दुसरा वाशिम, तिसरा बुलढाणा.